आज आपण संडे स्पेशल तरीदार, झणझणीत, चमचमीत असा kolhapuri tambda rassa आणि त्याच्यासोबत बोट चाटत पुसत खात राहाल असं सुकं चिकन बनवणार आहे. हे सुकं चिकन चवीला खूप भारी लागतंच, पण हा tambda rassa भाकरीसोबत चुरून चुरून खायला खूप टेस्टी लागतो बरं का. त्याच्यापेक्षा भारी हा tambda rassa वाटीवर झुरके मारत मारत पित राहाल तर समाधान मात्र मनाला वेगळंच लाभेल. खास गोष्ट म्हणजे हा tambda rassa आणि सुकं चिकन बनवण्यासाठी आपण एकच वाटण वापरलेलं आहे. मग काय, तुम्ही पण करताय ना tambda rassa आणि सुकं चिकन? पण त्याआधी ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब प्लीज करा. तुम्ही पाहत आहात Samruddhi's kitchen katta. Kolhapuri tambda rassa आणि सुकं चिकन बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन. हे चिकन मी पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ असं करून घेतलेलं आहे. आता या चिकनला साधारण अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. मॅरिनेट करण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा भरून आलं लसूण पेस्ट. आता हे सगळे पदार्थ आपण चिकनला मिक्स करून लावणार आहे. हे सगळे पदार्थ चिकनला लावल्यानंतर चिकनमध्ये एकजीव होतात आणि चांगले मुरतात, त्याच्यामुळे याचा फ्लेवर या चिकनमध्ये चांगला उतरतो. चिकनला हे सगळे पदार्थ आपल्याला चोळून चोळून चांगले लावायचे आहेत आणि साधारण अर्धा तास हे चिकन मॅरिनेशन करण्यासाठी बाजूला ठेवायचे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवूया आणि वाटणाची तयारी करूया. आज आपण झणझणीत असा tambda rassa बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला काही वाटण लागणार आहे, त्या वाटणाची तयारी करूया. हे तयार केलेलं वाटण टाकल्यामुळेच आपल्या रश्श्याला आणि चिकनला चांगली चव येणार आहे. सुरुवातीला आपण दहा ते बारा काजू घ्यायचे आहेत, दोन चमचे खसखस घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये काजू आणि खसखस साधारण पंधरा मिनिट भिजवत ठेवायचे आहे आणि मग वाटून घ्यायचे. चला तर मग खसखस आणि काजू दहा ते पंधरा मिनिट भिजवत ठेवूया आणि मग वाटूया. आता आपण दुसरं वाटण तयार करायचं आहे. या वाटणामध्ये दोन छोटे कांदे आणि दोन खोबऱ्याचे तुकडे भाजून घेतलेले आहेत गॅसवर. त्यासोबत घेतलेलं आहे लसणाचा एक गड्डा सोलून, एक इंच आलं घेतलेलं आहे, मूठभर कोथिंबीर घेतलेलं आहे. हे सगळे पदार्थ आपल्याला मिक्सरला चांगले वाटून घ्यायचे आहेत. याच वाटणामुळे आपल्या रश्श्याची चव, रंगरूप सगळंच बदलणार आहे. या मसाल्यामध्ये आपण ॲड करणार आहोत दोन तेजपत्त्याची पाने, आठ ते दहा काळी मिरी, दोन ते तीन तुकडे दालचिनीचे, चार पाच लवंगा, याच्यामुळे रश्श्याची चव झणकेदार अशी होणार आहे. त्याचसोबत याच्यामध्ये घालायचं आहे दोन चमचे भरून धणे आणि एक चमचा जिरे. हे सगळे पदार्थ आपल्याला मसाले आपल्याला कढईमध्ये गरम करून खोबरं आणि कांद्याच्या वाटणामध्ये टाकून वाटून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे आपल्या रश्श्याला चव खूप भारी लागणार आहे. आज आपण tambda rassa करणार आहोत, त्यासाठी आपल्याला काही चिकनचा स्टॉक लागणार आहे. त्यासाठी आपण एक ता पातेलं गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये पळीभर तेल घालायचं. आता तेल कडकडीत गरम झालं की याच्यामध्ये
दोन ते तीन पाकळ्या लसणाच्या ठेचून घालायच्या आणि त्याची फोडणी द्यायची. इथे आपण फोडणी देण्यासाठी कांद्याचा देखील वापर करू शकतो. आता लसणाच्या पाकळ्यांची फोडणी दिल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे मॅरिनेट केलेलं चिकन. सगळं चिकन याच्यामध्ये घालून परतायचं आहे. एकदा का चिकन परतून झालं की याच्यामध्ये थोडं गरम पाणी घालायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यावर त्याच्यामध्ये पाणी घालून वाफेवर चिकन साधारण पंधरा वीस मिनिटं शिजवून घ्यायचं. झाकण ठेवून चिकन शिजवत असताना वरचं झाकणामधलं पाणी गरम होतं. मग पाणी गरम झालं की पाच मिनिटानंतर ते पाणी पुन्हा चिकनमध्ये घालायचं. असं गरम पाणी घातल्यामुळे चिकन लवकर शिजतं. साधारण पाच मिनिटानंतर झाकणामधलं गरम झालेलं पाणी आपण चिकनमध्ये घालून घेत आहे. इथे तुम्ही बघू शकता चिकनमध्ये आपण गरम पाणी घातलेलं आहे, त्याच्यामुळे चिकनचा स्टॉक मस्तपैकी तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन ते तीन वेळा झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवून ते गरम झालेलं पाणी पुन्हा चिकन स्टॉकमध्ये घालून चिकन पंधरा ते वीस मिनिट शिजवून घ्यायचे. आता ह्या तयार झालेल्या स्टॉकमधून आपल्याला चिकन बाजूला करून ठेवायचं आहे, म्हणजे स्टॉक आणि चिकन वेगळं होईल. आणि स्टॉकपासून आपल्याला तरीदार असा tambda rassa आणि चिकनपासून सुकं चिकन आपल्याला बनवायचं आहे. चला तर मग आपण स्टॉक आणि चिकन वेगवेगळं करूया. आज आपण तरीदार, झणकेदार, झणझणीत असा tambda rassa आणि सुकं चिकन बनवणार आहे. मग त्यासाठी आपल्याला काही एक वाटण तयार केलेलं होतं, ते वाटण्याला आपण फोडणी देणार आहोत. आणि फोडणी देऊन याच्यामध्ये तिखट, मीठ जे काही टाकायचं आहे ते प्रमाणात टाकून मग आपण याच्यापासून तरीदार असा tambda rassa आणि सुकं चिकन बनवणार आहे. चला तर मग आपण वाटणाला चांगली फोडणी देऊया. याच्यामध्ये सुरुवातीला आपण कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. मग याला कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे. कढीपत्त्याची फोडणी दिली की याच्यामध्ये आपण वाटून घेतलेलं कांदा आणि खोबऱ्याचं सगळं वाटण याच्यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. सगळं वाटण कढईमध्ये घातल्यानंतर याच्यामध्ये घालायचे आहे भरून एक चमचा हळद. आता घालायचं याच्यामध्ये पाच ते सहा चमचे भरून तिखट. तिखट आप मी इथे घरातलं वापरण्यातलं तिखट घेतलेलं आहे, तुम्ही कुठलंही तिखट याच्यामध्ये घालू शकता.
जेवढ्या प्रमाणात कमी जास्त प्रमाणात तिखट हवं आहे तेवढं आपल्याला तिखट याच्यामध्ये घालायचं आहे आणि मग सगळे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. सगळे मसाले परतत असताना याच्यामध्ये थोडं पाणी देखील घालायचं आहे, म्हणजे मसाला खाली करपणार नाही, कढईला लागणार नाही, म्हणून याच्यामध्ये थोडं पाणी घालून याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. मसाला जेवढा चांगला शिजेल तेवढा रश्श्याला चव चांगली येईल, म्हणून तेल सुटेपर्यंत हा रस्सा आपल्याला चांगला परतून शिजवून घ्यायचा आहे. एकदा का या मसाल्याला तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये शेवटी घालायचं आहे सुहाना chicken masala. याच्यामुळे रश्श्याची चव अप्रतिम अशी लागणार आहे. आता हा मसाला देखील या मसाल्यामध्ये चांगला परतून घेऊया. आता आपला सगळा मसाला चांगला परतून शिजून तयार झालेला आहे. आता आपण रस्सा आणि सुकं चिकन तयार करायला घेऊया. त्यासाठी ते चिकनचा स्टॉक देखील रेडी आहे. आता या चिकन स्टॉकमधून आपण चिकन पूर्णपणे वेगळं करून घेऊया. याच्यामध्ये थोड्या फोडी ठेवायच्या आहेत चिकनच्या. या चिकन स्टॉकमधून आपण पूर्णपणे फोडी काढून टाकलेल्या नाहीये, थोड्याफार फोडी या चिकन स्टॉकमध्ये ठेवलेल्या आहेत. आता आपण tambda rassa तयार करूया. चला तर मग आपला वाटणाचा मसाला पण तयार आहे, त्याला मस्त शिजून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामधले तीन चमचे वाटण घ्यायचं आहे आणि ते स्टॉकमध्ये घालायचं आहे. आपण स्टॉकमध्ये जास्त वाटण घालणार नाहीये, कारण आपल्याला tambda rassa एकदम मसालेदार किंवा जास्त थिक करायचा नाहीये. ह्याच्यामध्ये आपण फक्त तीन चमचे मसाला, शिजवलेला मसाला घालायचा आहे आणि याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. चांगला मसाला एकजीव करून घ्यायचा आणि मस्तपैकी याची उकळी काढून घ्यायची.
आता या रश्श्यामध्ये घालायचं आहे आपण काजू खसखस याचं वाटून घेतलेलं वाटण. याच्यामुळेच खरी म्हणजे चव वाढणार आहे.
जी काही तांबड्या रश्श्याला चव येणार आहे ते याच वाटणामुळे येणार आहे. आता हे आपण सगळं याच्यामध्ये टाकून याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. चवीपुरतं आपल्याला जमेल तसं मीठ टाकायचं आहे आणि मस्तपैकी कोथिंबीर टाकून रश्श्याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. या रश्श्यामध्ये आपल्याला भरभरून अशी कोथिंबीर टाकायची आहे, जेणेकरून या रश्श्याचा स्वाद अप्रतिम असा लागेल. एक उकळी काढल्यावरती रश्श्याचा रंग, रूप, चव देखील खूप छान वाटत आहे. हा रस्सा तुम्ही भाकरीसोबत चुरून देखील खाऊ शकताच, पण एक वाटी रस्सा जर तुम्ही नुसता झुरके मारत मारत पीत राहिलात तर याच्यासारखा स्वाद दुसरे कुठेच नाही. चला तर मग आपला tambda rassa तयार झालेला आहे. झणझणीत असा, चमचमीत, झुणकेदार असा, तरीदार असा tambda rassa आपला तयार झालेला आहे. आता आपण तयार करूया सुकं चिकन. कढईमध्ये जो काही मसाला शिल्लक राहिला होता या मसाल्यामध्ये आपण बॉईल केलेलं चिकन घालायचं आहे. स्टॉकमधले जे काही चिकन आपण बाजूला काढून ठेवलं होतं ते सगळं चिकन या, अ, मसाल्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि मस्तपैकी परतून घ्यायचं आहे.
या मसाल्यामध्ये आपल्याला हळद, मीठ, तिखट काही टाकायची गरज नाही, कारण आपण एकच मसाला तयार करून आपण त्याच्यापासून tambda rassa आणि चिकन सुकं चिकन तयार केलेलं आहे. मस्तपैकी झणझणीत असं सुकं चिकन तयार झालेलं आहे. आता या सुकं चिकनवरती आपण घालायची आहे भरभरून अशी कोथिंबीर, म्हणजे याची चव आणखीन छान लागेल. कोथिंबीर घालून आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. तयार झालं सुकं चिकन. हे चिकन तुम्ही नुसतं कोरडं पण खाऊ शकता आणि चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबत देखील खाऊ शकता. या याला खाताना याच्यामध्ये नुसतं लिंबू पिळलं की हे चिकन खायला इतकं छान लागतं की याची चव तुमच्या जिभेवरून जाणार नाही. चला तर मग tambda rassa देखील तयार आहे आणि सुकं चिकन देखील तयार आहे. मस्त भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खायला तुम्हाला देखील मजा येईल. मग तुम्ही पण करताय ना tambda rassa आणि सुकं चिकन? तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब प्लीज करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बाजूचे बेल बटन दाबायला विसरू नका.